नमस्कार मंडळी, मी अश्विनी आणि मिस्टर अँड मिसेस केडीच्या व्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. आपल्या व्लॉग्सला तुम्ही खूप सारं प्रेम आणि सपोर्ट करताय, असाच सपोर्ट पुढेही असू द्या. आणि आज आपला व्हिडिओ करण्याचा, माझा व्हिडिओ करण्याचा मॉस्किटो मारण्याची जी मॅट असते ती मी तीन चार दिवसाआधी ॲमेझॉनला ऑर्डर केली होती आणि आत्ताच ती घरी आली, रिसीव्ह झाली मला.
एक
तर मला वाटलं की मी तुमच्याशी रिव्ह्यू शेअर करावा म्हणून मी व्लॉग बनवला. सो बघत राहा, रिव्ह्यू शेअर करणार आहे मी आणि ती कशी यूज केली जाते हे पण सांगेल. सो let's. ही आपली रिसीव्ह झालेली मॅट. बॉक्स तर इतकं मोठं आहे, काय असेल तिच्यात. युजफुल असते ती. ही मॅट दिसायला सेम आपलं बॅडमिंटन किंवा टेनिसची जी बॅट असते सेम तशीच असते. मी तेच सांगत होती पण मला आठवत नव्हतं. आणि मला तिला बघून एक गोष्ट आठवली, जेव्हा जोडग्याला ही बॅट पडलेली होती एके दिवशी आणि घरी कोणीच नव्हतं. मी आमच्या शेजारच्या विराजला बोलवलं आणि तो आला, त्याने घेतली. अश्विनी आंटी मला बॉल मारा म्हणे, मी बॅटने तुम्हाला रिटर्न करतो.
मॅटच्या कोक्यावरती लिहिलं आहे long battery life, instant kill. आणि खरंच खूप इन्स्टंट मच्छर डास मारले जातात. Manufacture in India, better coverage. मस्त आहे. आम्ही सेकंड टाईम यूज करतोय. एकदा परत ऑर्डर केली होती आणि वापरली गेली, पण ती खराब झाली चार पाच वर्षानंतर. आता ही परत केली.
ही आपली मॅट पॅकिंगच्या मागे जी इन्फॉर्मेशन दिली होती ती वाचली आणि त्याच्यावरनं मी काही गोष्टी समजून घेतल्या. जसं की हे ऑन ऑफचं बटन आहे. हे बटन जर वरती आपण प्रेस केलं तर हे ब्ल्यू कलरचं लाईट लागतं आणि इथंसुद्धा ब्ल्यू कलरचं लाईट लागतं. आणि आता आपल्याला डास मारायचे आहेत समजा, तर हे खालचं येलो कलरचं बटन प्रेस करून ठेवायचं. प्रेस केल्यानंतर ब्ल्यूचं रेड झालं म्हणजे स्टार्ट झाली ही बॅट आणि आपण डास मारू शकतो.
असं करून घ्यावं लागतं. आणि आपण सहज कुठे पण चार्ज लावू शकतो तिला. असं नाही की तिला काही चार्ज आहे, लगेच लाईट लागलं, हे लाईट लागलं की समजून घ्यायचं चार्जिंग चालू झाली. थोडा वेळ चार्जिंग होऊ द्यायची. आणि माझ्या अंदाजाने चार्जिंग एक तास जर चार्जिंग झाली तर एक दिवसा एक दोन दिवस पुरते. तुम्ही मग किती पण वापरा तिला.
ही आपली बॅडमिंटन खेळण्याची बॅट आहे आणि सेम तशीच दिसते ती.
जेव्हा माझं लग्न झालं होतं आणि मी झोडग्याला आली आणि पप्पाने एका दिवशी सायंकाळी ही बॅट डास मारायला घेतली, म्हणजे तिथं ठेवलेली होती साण्यात. मी पाहिल्यानंतर मला तर असं वाटलंच की ही बॅडमिंटनचीच बॅट असेल किंवा टेनिसची बॅट असेल, पण ती <laughs> जेव्हा पप्पा चालू करून डास मारायला लागले आणि फटाक्यांसारखा दणदण आवाज यायला लागला, मला वाटलं एकदम <laughs> मला तर एकदम वेगळंच वाटलं की डास मारण्याची पण बॅट असू शकते. कारण तुम्ही बघू शकता ही आपली मॅट आहे, मॅट आहे, बॅट नाही. ओके होती, पण इथं जोडग्याला आल्यानंतर गावात पप्पांनी यूज केली तेव्हा मला कळालं की हिच्याने खूप सारा बेनिफिट आहे. आपण घरातल्या घरात डासांचा कंट्रोल करू शकतो. बेस्ट आहे. सर्वांनी ग्रामीण भागात किंवा ज्यांना वाटेल त्यांनी नक्कीच यूज करावी. मला तर असं वाटतं जे ग्रामीण भागात राहतात लोक त्यांनी ही मॅट नक्कीच घ्यावी, वापरावी. कारण घरात लहान मुलं असतात, परत आपण बाहेरचे सर्व काही डास कंट्रोल नाही करू शकत, पण घरातल्या घरात आपण दरवाजे लावल्यानंतर ह्या बॅटने किंवा ह्या मॅटने जर डास वगैरे मारले तर ते कमी घरातले डास कमी होऊन जातात, त्याचं प्रमाण कमी होऊन जातं आणि मलेरिया, डेंग्यू यासारखे आजार आपल्या म्हणजे आपल्या
सोपी यूज करायला आहे. परत लहान पोरांना आता एक एंटरटेनमेंट एंटरटेनमेंट सारखीच आहे. ते मच्छर मारल्यानंतर जो आवाज येतो फटफट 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 <laughs> एकदम बेस्ट आहे. आता मी तुम्हाला त्या बॅट चार्जिंग झाल्यानंतर मी तुम्हाला डास जर मारूनच दाखवलं असतं त्या बॅटने, पण इथं नाशिकला डासच नाही आहेत घरात तरी, म्हणून त्याचा लाईव्ह डेमो तो नाही दाखव दाखवता येणार. पण मी स्वतः बघितलेलं आहे झोडग्याला घरी. आता ही बॅट आम्ही घरी घेऊन जाणार आहे, पप्पा आई राहतात तिथं, तर द्यायची त्यांना ती. खरंच मी बघितलेलं आहे म्हणून सांगते की युजफुल आहे, सर्वांनी घ्या, यूज करा, बेटर आहे घरातल्या डासांना कंट्रोल करण्यासाठी. आणि आज मी स्वतः हा व्लॉग बनवते म्हणून फर्स्ट व्लॉग आहे असं समजा माझा स्वतःचा, कारण मिस्टर केडी असतात माझ्यासोबत व्लॉग करताना, पण आज मीच केला, म्हटलं रिव्ह्यू आपण शेअर करावा सोबत आपल्या सबस्क्रायबरसोबत म्हणून केला. आणि आज आपले दोनशे पाच सबस्क्रायबर कंप्लीट झालेले आहेत, त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद सर्वांचे. आणि असा सपोर्ट पुढेही करत राहा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. बाय.